एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला बघा. एका क्रिकेट चेंडू खेळाडूची चेंडू फेकण्याची सरासरी 24.85 धाव प्रति विकेट होती. एका मॅचमध्ये 52 धावा देऊन 5 विकेटा घेतल्या, त्यानंतर त्याची चेंडू फेकण्याची सरासरी 0.85 एवढी कमी झाली, तर अंतिम मॅच खेळण्यापूर्वी त्याने घेतलेल्या विकेटची संख्या किती होती? बघा, हा प्रश्न थोडासा स्टार मार्क करा. इथे कमी झाली, ठीक आहे. बॉलरसाठी बघा, त्याची सरासरी फेकण्याची सरासरी आहे, जे धाव चेंडू फेकण्याची सरासरी. आता बॉलर आहे हा, ह्याच्यासाठी काय असणार आहे, धाव प्रति विकेट, धाव प्रति विकेट, ठीक आहे. धाव किती काढल्यात आपल्याला माहिती नाही, पण सरासरी कशी आहे, धावा प्रति विकेट दिलेलं आहे, धाव प्रति विकेट, ठीक आहे. पण याची जर एवढी कमी झाली, न देता सुधारली असा जरी शब्द असला असता तरी हा योग्य शब्द असला असता, ठीक आहे. सुधारली म्हणजे काय की त्याने आधी 24 धावा दिल्या होत्या, 24.85 प्रत्येक विकेटामागे, आता त्याची धाव 0.85ने सुधारली, याचा अर्थ त्याने कमी रन दिलेत, कमी रन दिलेत. कारण काय, तो 24च रन देईल, कारण की 0.85ने कमी झाली किंवा सुधारली याचा अर्थ तो कमी रन देऊन जास्त विकेटा घेत आहे, ठीक आहे. हा कन्सेप्ट इथे समजून घ्या, कारण की असा प्रश्न चुकून टाकला तर तुम्ही ह्या गोष्टीला तयार राहिलं पाहिजे, कारण की हा कन्सेप्च्युअल गणित आहे. थोड्या गोष्टी जर डोक्यावरती प्रकाशात टाकल्या तर काही गोष्टी क्लिअर होऊ शकतं. इथं जर दिलं सुधारली हा शब्द टाकला तर कन्फ्यूज नाही व्हायचं आहे आणि बेरीज करण्याच्या ऐवजी वजाबाकीच करायची, कारण की हा चेंडू फेकणार आहे म्हणजे बॉलर आहे. तुम्ही क्रिकेट बघत असाल तर थोड्या गोष्टी तुम्हालाही माहिती आहे की बॉलर ज्यावेळेस कमी पिटल्या जातो म्हणजे कमी धावा देतो आणि जास्त विकेट घेतो, त्यावेळेस त्याची सरासरी चांगली सुधारली जाते, ठीक आहे. आता धाव प्रति विकेट आहे, ठीक आहे. मग आता ह्या टाईपच्या गणिताला आपण सोडवणार कशावर आहोत, तर ह्याला सोडवणार आहोत आपण Mixture Alligation पद्धतीने. मग पहिले त्याची सरासरी किती होती सुरुवातीला, 24.85 धाव प्रति विकेट. नंतर किती झाली, 52 धावा दिल्या एका मॅचमध्ये, एका मॅचमध्ये त्याने 52 धावा दिल्या आणि 5 विकेटा घेतल्या. मग आता त्याची सरासरी किती झाली बघा, धाव प्रति विकेट. मग आता प्रत्येक धावाला किती धावाला विकेट घेतली त्याने आपण हे बघणार आहोत. मग याला भाग दिला तर किती येणार आहे, 10.4. 10.4 ही काय झाली त्याची सरासरी झाली. पण इथे विकेटा किती घेतल्या त्याने, 5 विकेटा घेतल्या, ठीक आहे. विकेट किती घेतल्या, 5. आणि तुम्हाला काढायचं आहे की इकडे किती विकेटा घेतल्या असतील त्याने, ते काढायचं आहे, ठीक आहे. मग Mixture Alligation पद्धतीने आपण काय करतो, तिरकस गुणाकार करतो. मग याची धाव फेकण्याची सरासरी एवढी कमी झाली किंवा सुधारली, 24.85 कमी झाली, कमी झाली, मग कमी वजाबाकी करून टाकली तर इथे किती येणार आहे, 24. म्हणजे त्याची जी नवीन सरासरी आहे ती 24 होणार आहे, 24 होणार आहे.
बघा आता ही धाव जर विचार केला तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की ही धाव सॉरी ही ज्याची सरासरी ह्याच्यापेक्षा चांगली का वाईट आहे. ठीक आहे, एकच बेसिक कन्सेप्ट आहे, बेसिक गोष्ट आहे, ही याची चांगली आहे की वाईट आहे. मी तुम्हाला उत्तर माहिती आहे तरी पण मला एकदा कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुमचं जनरल नॉलेज किती चांगलं आहे. बघा आता Mixture Alligation पद्धतीने आपण काय करतो, तिरकस वजाबाकी करतो. 24.85 मधून 24 वजा केले तर 0.85 राहणार आहे. 24मधनं तिरकस वजाबाकी परत केली तर 10.4 जर वजा केले तर इथे किती येणार आहे, 6 हातचा वापस आला 3, 13.6. ठीक आहे, 13.6 इथे येणार आहे. हे झालं गुणोत्तरामध्ये. तर आपण इथला पॉईंट काढूया, म्हणजे 1360 करूया. इथे पॉईंट नंतर 2 संख्या देऊया आणि इथे पॉईंट नंतर 2 संख्या देऊया, म्हणजे फक्त 85. आता बघा इथे किती विकेट होत्या, 5, पण आपल्याला गुणोत्तरामध्ये किती आलं आहे, 85. मग इथे किती विकेट असणार आहे ज्याला 1360 झालेलं असणार आहे, हेच आपलं उत्तर आहे. Mixture Alligation पद्धतीमध्ये या गोष्टी समजून घेण्यासारख्या असतात. 5 बरोबर 85 विकेटा, तर एक्स बरोबर 1360. ठीक आहे, किंवा असं करू शकतो की 85 बरोबर 5 तर 1360 बरोबर किती, हे सगळ्यात बेस्ट आहे. 85 बरोबर 85 नसून 5 विकेट आहे तर 1360 नसून किती विकेट असतील तर ते आपल्याला काढायचं आहे. तिरकस गुणाकार करूया, 5 गुणिला 1360 छेदामध्ये किती 85, तर 5 1 5, 17 5 85, 17 1 17, 17 136, 7 8 56, 136, 7 8 56, 4 5 8 5 13, 136. ठीक आहे, इथे किती येईल 80. ठीक आहे, एक्सची किंमत किती आली, एक्सची किंमत आली 80 आणि 80 काय झालं त्याच्यासाठी मॅच खेळण्याआधीची सरासरी झाली. ऑप्शन क्रमांक 3 हा काय असणार आहे, तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे काही गणिताचे डाऊट्स असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुप आहे. त्याच्या आधी सॉरी याच्या आधी बघा एक गणित तुमच्यासाठी होमवर्क म्हणून घ्या. हे गणित मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, याचं उत्तर काय येईल. प्लस मी जे गणित विचारलेलं आहे 24.85पेक्षा किंवा 24पेक्षा 10.4 ही जी सरासरी आहे ती चांगली आहे की वाईट आहे त्याच्यासाठी, बॉलरसाठी, बॉलरच्या मानाने. ठीक आहे, आणि ह्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. हे पण एका विद्यार्थ्याने गणित पाठवलेलं मला, ह्याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ठीक आहे, त्यानंतर जर तुमचे गणिताचे काही प्रॉब्लेम असतील, डाऊट असतील, मला नक्कीच टेलिग्राम ग्रुप आहे आपला, ह्या ग्रुपवरती बिंदास प्रश्न पाठवा. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. या चॅप्टर वाईज व्हिडिओमध्ये कोणते कोणते गणित आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा QR code तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.